नमस्कार मंडळी, मी स्मिता. केवढा पाऊस येतोय जातोय, मध्येच एखाद दिवशी ऊन पडतंय. झाडं सुद्धा बावचळली आहेत अहो. बिचारी भरपूर फळं देत आहेत. माझ्या जामला भरपूर फळं आत्ता आली आहेत. खरं मार्च एप्रिलला येतात, ती आत्ता आली, आत्ता त्याचा बहर संपला. तर माझ्या बागेत काय काय आलंय, कसं कसं आलंय बघा आणि सांगा मला कसं वाटलं ते. बागेतला देशी गुलाब काय सुगंध येतो. आणि हा सोनटक्का, हा तर गंधराजच आहे. आणि ही माझ्या बागेतली छोटीशी गिफ्ट बनवून मी दिली. फुलपाखरू फुलातला मध कसं पितंय पहा. ऑफिस टाईमच्या या फुलांमध्ये सुद्धा फुलपाखरं असतात. हे जाम आता बरेच लगडलेत आणि यायला लागलेत. खरे फेब्रुवारीचं त्यांचं टायमिंग असतं, पण आत्ता येत आहेत आपले. भरपूर लगडलेत, काय सांगावं, जिकडे तिकडे लागलेत. आता चांगले वाढतात का बघूया, वाढतील पण बऱ्यापैकी. पावसाच्या गोंधळात बचावलेले ड्रॅगन फ्रूट बरं का, आता वाढायला लागलेत पाऊस कमी झाल्यावर जरा. हे पहा, 7-8 तरी आहेत. ही पेपरमिंट तुळस आहे बरं का, त्याला हे असे पांढरे तुरे येतात, दिसतंय का? असे पांढरे तुळस आहेत, एकदम पेपरमिंट सारखा स्ट्रॉंग वास आहे. आपोआपच आली आहे बरं का. ऊस दिवाळीपर्यंत तयार होईल असं दिसतंय. मस्त लाल रंगाचा आहे, तो वाढेल तेव्हा कळेल. ऊसाची गंमत. सदाफुली तर रंग भरते, पण खूप येते, खूप येते, खूप येते. ड्रॅगन फ्रूट समोरच्या झाडामध्ये लपलेत पहा, किती ड्रॅगन फ्रूट आले. मस्त वारा आलाय, त्यामुळे त्यालाही खूप कळ्या लागल्यात, खूप कळ्या लागल्यात सगळीकडे, जिथे तिथे कळ्या लागल्यात, दिसतायत का? सोनटक्का नुसता लदलाय, फुलं काढून काढून दमली मी, खूप आहे. या गच्चीतल्या वाफ्यात लावलेल्या केळी आहेत बरं का, यांना आता लागोपाठ लागोपाठ केळी लागतील तेव्हा मज्जा येईल. पाठोपाठ हे येणार आहेत 2-2 महिन्याच्या अंतराने, महिन्याच्या अंतराने. आता येतीलच असं वाटतंय आणि एक महिन्याभरात. हजारी मोगरा बरं का आता फुलायला लागलाय, त्याला 2-3 मोगऱ्याला 2-3 कळे आलेले आहेत.
आजारी आले.
इकडे पण आहे. सीताफळाला कळ्या खूप लागल्या आहेत, पण फळं पण 2-3 लागलेली आहेत. तर शेवटपर्यंत किती टिकतात ते बघूया. 3-4 फळं आहेत किंवा तर आधीचा एखादा तुकडा राहिलेला असतो, त्यातून एवढं फुललंय, भरपूर सुरण मिळतं. मला वाटावं लागतं अक्षरशः सुरण. आणि हा वेल मायाळूचा भरपूर पसरलाय. तोंडलीच्या वेलाला कुशीत घेऊन पसरलाय, भरपूर आलाय. लिंब पाहिली का? लिंब चांगली लागलीत यावेळेस. 10-12 तरी आत्ता इथं आहेत बरं का. पहिलीच वेळ आता यायला लागली आहेत माझ्याकडे लिंब. आणि त्याला फुलं पण आत्ता लागली आहेत. आणि 10-12 लिंब आहेत. हे पहा, इकडे तिकडे तयार होत आहेत. आंबाडी मी छाटली तरी भरपूर आहे. हे पहा, भरपूर आहे. मी 1-1.5 पेंडी एवढी आंबाडी काल छाटली आहे. लगेच वाढायला लागली ती पुन्हा. कसा मस्त वारा सुटलाय, आनंदाने डोलतायत झाडं. पुदिन्याला छान त्याला अर्धसावली मिळाल्यामुळे पुदिना खूप छान आलाय. भरपूर मी सकाळीच बराच काढलाय आणि आता ह्याला सुद्धा एका वेळी अनेक फुलं येणार आहेत. खूप कळ्या दिसत आहेत. इथं एक आहे, इथं दिसते का? इथं आहे, इथं 4 आहेत बरं का. खूपच आहेत. आले की ना तर किती काढून टाकला तरी पुन्हा येतो, पुन्हा येतो, पुन्हा येतो. भजी करा, भाजी करा, येतो.
मात्र तू
छाटायला पाहिजे. खूप उंच झालाय, त्या मानाने त्याला काय कावळे त्याच्या फुलं खाऊनच जातात. म्हणजे मला शेंग मिळतच नाही. छाटून बघते काय होतंय की काय, उंची कमी करून.
बागेत उगवलेलं मशरूम.
मशरूमच्या कचऱ्याचं खत घातलं होतं ना, त्यामुळे भाजी ओळखायची कशी?
शेणाची
प्रत्येक पानाकडे नोड असतो बघा, असा असा दिसतोय, आणि अशी निळी फुलं येतात बरं का. पक्ष्यांच्या विष्ठेतून आलेलं हे रोप कसलं मस्त वाटलंय.
मौसम
बेईमान कहाँ से आए तुम, चक धूम धूम चक धूम धूम चक धूम धूम चक. Enjoying rain. आवाज येतोय का? टपा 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 टपा.
अशी आंब्याची 15-20 आणि इतर मोठ्या झाडांची रोपं वाढवून मी टेकडीवर लावायला दिली. आणि हा केळीचा घड पहिला संपत नाही तोवर दुसरा आला, आता तिसरा येईल. जाम बरं का. आता ते थोडे साफ करून ठेवले इथला, त्याचे ओठ काढून, म्हणजे मग ते चिरून त्याचं लोणचं करून बघणार आहे बरं का, दाखवीन तुम्हाला. पहिली 30 एक रोपं लावायला दिली. आता ही अजून आंब्याची काही 10-12 रोपं आहेत, कढीपत्त्याची 4-5, सोनटक्क्याची 3-4 आणि कोरफडीची पण 5-6 आहेत. केळ्याचा घड आता पिकायला लागलेला आहे बरं का. थोडी थोडी काढून आम्ही खातोय पण. <laughs> अशी मजा चालू आहे. पांढऱ्या ड्रॅगन फ्रूटचं फूल उमललंय बरं का. केवढं मोठं फूल आहे. आणि मगाशी जरा असं उमललेलं होतं, आता उन्हाने थोडंसं, मी खाली जाऊन फोन आणेपर्यंत एक अर्धा तास गेला, जरासं बावलंय ते, पण तरी पहा कसं मस्त दिसतंय. <laughs> किती लांब मोठं फूल आहे. बागेतली 3च ड्रॅगन फ्रूट आहेत, पण एक तर अर्धा किलोचं, एक 1.5 पाव आणि 1.5 पाव असे आहेत बरं का. मोठमोठ्या साईजची मस्त आली आहेत. चौथं तयार झाले ते आता उद्या काढीन. म्हटलं खाऊन तर व्हायला पाहिजेत. आणि सोनटक्काही रोज 25 एक तरी फुलं येत आहेतच येत आहेत. हे पेपरमिंट तुळस आहे बरं का, ही पेपरमिंट तुळस, त्यांनी पाण्याला फ्लेवर येतो किंवा चटणीत कशात सॅलडमध्ये घालायला येते. आणि पुदिना चटणीसाठी भरपूर आला आहे, मी आत्ता एवढाच काढून आणला.